Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राजक्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554. इस्लामपूर चिकुर्डे रोडवर चिकुर्डे स्मशानभूमीत प्रेताला अग्नी दिला जातो. त्या रॅकला अज्ञात व्यक्तीने काळ्या कपड्यात बांधून हळदी कुंकू लावून नारळ बाहुल्या असे साहित्य बांधून ठेवले असून यामुळे या रस्त्यावरून जाणारे प्रवासी थांबून हा अंधश्रद्धेचा कळस बघत आहे. असा अघोरी प्रकार करणाऱ्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी नागरिक करत आहेत. याबाबत अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य प्रधान सचिव संजय बनसोडे यांनी घटनास्थळी भेट देऊन प्रेताला अग्नी दिला जातो तेथे बांधलेल्या काळ्या कपड्यातील साहित्य सोडून पाहिले तर यामध्ये नारळ, लिंबू, काळ्या कपड्यातील बाहुल्या, सुया, बिबे, हळद कुंकू आढळून आले. यावेळी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य प्रधान सचिव संजय बनसोडे यांनी कुरळ पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दाखल केला आहे.
Sangli जिल्ह्यातील वाळवे तालुक्यामधील चिकुर्डे गावामध्ये गेले 3-4 दिवस तेथील स्मशानभूमीमध्ये स्मशानभूमीच्या कटड्याला करणी केल्याची एक गोष्ट सगळीकडे पसरली. करणी या स्वरूपाची होती, किंबहुना काहीतरी मांत्रिकाने केलेलं दिसतंय की असे नारळ, त्यामध्ये दाबण, बाहुली, त्याबरोबर ज्या व्यक्तीवर करणी करायची आहे अशा व्यक्तीचा फोटो, नाव असं करून 4-5 व्यक्तीच्या अशा करण्या केलेल्या होत्या. यामुळं चिकुर्डे गावामध्ये मोठी दहशत आणि पसरलेले होते. गैरसमज, लोक त्या स्मशानभूमीच्या दिशेने जाणं टाळायचे. ही गोष्ट स्थानिक पोलीस पाटील, सरपंच आणि काही पत्रकारांनी दिल्यानंतर अंधश्रद्धा निर्मूलन समिती कार्यकर्ते गेलो. त्या ठिकाणी असणाऱ्या त्या बाहुल्या किंबहुना त्या ठिकाणी असलेल्या काही वस्तू त्या सगळ्या बाजूला केल्या. आता रितसर आम्ही ज्या व्यक्तीने केले अशा व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल करणार आहे. खरं तर गावामध्ये अशी दहशत निर्माण करत कोण असेल तर त्याच्या विरोधात खरं तर आवाज उठवला पाहिजे, किंबहुना तक्रार केली पाहिजे.
मी सुधीर विजय कांबळे, पोलीस पाटील, चिकुर्डे. आमच्या या चिकुर्डे गावामध्ये जे स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीमध्ये गेली 4 दिवसापूर्वी अघोरी प्रकार काहीतरी केलेला आहे असं मला एका अज्ञातांनी फोन करून कळवलं. मग मी घटनास्थळी येऊन पाहणी केली असता तर या स्मशानभूमीच्या रॅकला काळ्या फडक्यामध्ये काहीतरी बांधून ठेवले असा निदर्शनास आला. त्याच्यावरती आम्ही 2-3 दिवस वास ठेवला, परंतु आम्हाला ती व्यक्ती काही सापडली नाही. परंतु तो प्रकार हा दिवसेंदिवस वाढतच गेला. मग गावातील आम्ही स्थानिक जे मेन मेन लोक जे आहेत त्यांच्या कानावरती हा विषय घातला. आमच्या गावचे सरपंच रणजित पाटील यांच्या कानावरती घातला, तंटामुक्ती अध्यक्ष कृष्णात पवार यांच्याही कानावरती विषय घातला. आणि मग आज सकाळी त्यांनी मला सांगितले की बाबा आपण अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जे संजय बनसोडे आहेत यांना आपण <clears throat> सूचना केलेली आहे, ते 12-12:30 दरम्यान येतील. मग त्यांच्याबरोबर कॉन्टॅक्ट केल्यानंतर आम्ही मग हा सगळा प्रकार बघितल्यानंतर आमच्या असं निदर्शनास आलं की त्या ह्याच्यामध्ये जे काळ्या फडक्यामध्ये जे काय आहे ते नारळ, त्याच्यामध्ये बाहुली, परत त्याच्यामध्ये काही फोटो मुलींचे आणि त्यांच्या नावाची चिठ्ठी असे आमच्या निदर्शनास आले. साधारणतः हा असा प्रकार आम्हाला असा दिसून येतोय की हा आमच्या गावातील नसून हा बाहेरच्या कुठल्या तरी परगावाच्या माणसाने येऊन केलेला हा प्रकार आहे असं प्रथम दर्शनी तर ते आम्हाला दिसतंय. आणि
चिकुर्डे गावामध्ये चिकुर्डे ते इस्लामपूर रोड नजीक असणाऱ्या स्मशानभूमीमध्ये ह्या काही कालावधीमध्ये अपघाती मृत्यूचं प्रमाण वाढलं होतं. त्यात एक 4 ते 5 अपघात मृत्यू झाल्यानंतर या स्मशानभूमीमध्ये अघोरी प्रकार काहीतरी घडलेत, जेणेकरून करणे असेल किंवा घालाघालीचं काहीतरी प्रकार असतील तर ते अघोरी प्रकार घडलेले आहेत. आणि ते आपण बघू शकता इथे की त्याला नारळ, बावलं किंवा काळ्या कापडामध्ये काही काही त्यांनी बांधून ठेवलेलं आहे. हे जे अघोरी प्रकार कोण करतंय त्याच्यावरती कायदेशीर कार्यवाही पण करण्यात यावी व ही कोण करतंय त्यांनी थांबवण्यात यावं, जे काय असेल ते, जेणेकरून नागरिकांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण होईल आणि असा अघोरी प्रकार काही घडू नयेत याची काहीतरी दक्षता घेतली पाहिजे.
नमस्कार, मी विनोद मोहिते, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा मी कार्यकर्ता आहे. आम्ही आज वाळवे तालुक्यातील चिकुर्डे गावच्या स्मशानभूमीत आलो आहे. या स्मशानभूमीमध्ये बाहुल्या नारळाला बांधून त्याला काही दोरा गुंडाळलेला आणि त्यामध्ये काही चिठ्ठ्या दिसल्या. हे सगळं आम्ही कार्यकर्त्यांनी ज्याला काढलं त्याला असं लक्षात आलं की त्यात काही मुलांचे आणि मुलींचे फोटो आहेत, काही नावं आहेत. सोशल मीडियाचा गैरवापर करून सोशल मीडियावरील काही फोटो आम्हाला दिसत आहेत. प्रथमदर्शनी बघितले तर मुलांनी हा खोडसाळपणा कुणाच्या सांगण्यावरून केला आहे किंवा काही प्रेमाचे धागेदोरे आहेत का, हे पोलीस तपासाचा जरी भाग असला तरी मला काही तरुणांना आव्हान करायचं आहे की सोशल मीडियावर बहुधा अनेकदा पालक मुलांवर दहशत किंवा दबाव ठेवत नाहीत, यामुळं सोशल मीडियावर फोटो पडतात आणि मुलींचे बरेचसेच फोटो या बाहुलीमध्ये गुंडाळलेले आहेत. पालकांनी मुलांसाठी दक्ष असायला पाहिजे. मुलांनी सोशल मीडियावर आपले फोटो टाकताना दक्ष असायला पाहिजे. ह्याच फोटोंचा वापर या बाहुल्यांना गुंडाळून त्याच्यावर काळी कापड बांधून नारळ, बाहुली, त्याला दाबण, त्याला फोटो आणि त्याला काहीतरी गुंडाळून काहीतरी अघोरी प्रकार करून स्मशानभूमीमध्ये हे सगळं स्मशानभूमीमध्ये जिथं मृतदेह दहन केला जातो त्या रॅकला बांधून ठेवले होते. गावामध्ये गेली 4 दिवस प्रचंड दहशत आहे.
चिकोडीगावच्या स्मशानभूमीत शिमग्याच्या या पौर्णिमेला भानामती किंवा जादूटोणा यासारखा प्रकार झाला आहे, ते आपण बघू शकताय. आणि चिकोडे आणि देवडे गाव संलग्न आहे. ह्या रस्त्यावरून लहान मुली, महिला जात असतात. अक्षरशः आता परिस्थिती अशी झाली आहे की एखाद्या गावात जर मयत झालं तर इथं दहन वगैरे करायचं का नाही.
आजच्या 21व्या युगामध्ये, विज्ञान युगामध्ये असे काही अघोरी प्रकार घडत आहेत. त्यातून युवकांनी काय बोध घ्यावा हे आता चित्र समाजासमोर उपस्थित राहिलं आहे.
NTV news Marathi, Sangli.